ए अजय बावसकर तू काय मीडिया समोर भुगाय लागलाय रे आतापर्यंत मराठा समाजाच्या जीवावर पैसा कमवला तू तु। तुझ्या अंगावरची खादी मराठा समाजाच्या पैशातून घेतली तू तू आता आम्हाला शिकवणार का मराठ्यांच्या ताटात माती कालवू नको भाड खाऊ तुला चेतावणी आता तुझं जास्त चाललंय पाटलांविषयी अत्यंत खालच्या भाषेत तू या ठिकाणी टिप्पणी करत आहे तू काय महाराज एखादा महाराणा छत्रपती लागून गेलेला आहे तुला चेतवणी भेटेल तू आता जिथं दिसणार तुला मराठे तिथं तुडवणार आहे तू तु स्वतःला मूर्ख माणसा नालाय का तुला लाज वाटू दे किती मराठ्यांच्या ताटात तू ता माती कालवायला लागलायस एवढा मोठा लढा उभा राहिलाय आणि तू त्या मीडियाच्या आणि नेत्यांच्या नांदी लागून या ठिकाणी हे सगळं करायला लागलायस मीडियावाले तुला दाखवताय म्हणजे तू काय हिरो झाला काय दोन दिवसामध्ये चार दिवस उपोषण करून बघ एखादं आंदोलन करून बघ अंगावर गुन्हे घेऊन बघ समाजासाठी निस्वार्थपणे लढायचं काय असतं हे तुला कळेल त्या ठिकाणी आला तिथं जगद गुरु जगदगुरु शब्द या ठिकाणी निघाला जरांगी पाटलाकडनं तो त्या ठिकाणी त्यांच्याकडून तू स्वतःला काय शहाणा समजतोय रे तुझं कर्तृत्व तु तु काय कालपर्यंत तुला महाराष्ट्र ओळखत नव्हता या ठिकाणी सांगायला लागला असं केलं काही करू दे जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांच्या काहीही चुका असू दे आता समाजासाठी ते स्वतःला त्याग अर्पण करताय मरायला तयार आहे समाजासाठी तू कोण रे कुत्रा नालायक त्यांच्यावर भोगतोय या ठिकाणी तुला आता सोडणार नाही बेट्या तुझी गैर केली जाणार नाही तू नगरला येऊन दाखव तिकडं मुंबई मध्ये स्टेडियम मध्ये फिरतोय मला इकडं सुप्रीम कोर्टाने बंदी घातली नाही तर आतापर्यंत धोतर फाडला असतं तिकडे येऊन मूर्ख माणसा नालाय का कोणाविषयी बोलतोय काय बोलतोय करोडो समाज अस्थेचा विषय आहे समाज किती दिवसापासून रस्त्यावर आहे समाज अनाथ आहे उघडा आहे त्या समाजाला कोणीतरी बाप माणूस भेटलाय समाजासाठी लढतोय स्वतःचं बलिदान द्यायला तयार आहे स्वतःचा परिवार सोडलाय स्वतःचं घरदार सोडलाय कुत्र्या तुला अक्कल अक्कलायक नालाय का तुझ्या स्वाभिमानासाठी एकट्याच्या तू इकडं आमचा स्वाभिमान कशाला दुखावतोय रे मराठा समाजाला कलंक आहे नालायका तू तुला आम्ही बहिष्कृत करत आहे तू जर का दिसला ना बेट्या तू काय किती बॉडी बिल्डर घेऊन ये पोलीसवाले घेऊन ये काही घेऊन ये तू मूर्ख माणसा तुला आज उद्या मीडिया दाखवणार आहे नंतर कुठं जाणार आहे तू आमच्या ताटात जर का माती कालवली आणि आमच्या पोरांचा आमच्यावर गुन्हे झाले आमचं शिक्षण गेलंय आम्ही ठरवलंय आता गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं गोरगरीब मराठ्यांसाठी जगायचं त्यांच्यासाठीच मरायचं जरांगे पाटलांचं सुद्धा ठरलंय पण तू तयार राह बेट्या तू सुद्धा तयारी करून ठेव आता मूर्ख माणसा नालायका नीच वृत्तीच्या काय रे तुला काय भेटायला लागलाय जरांगा पाटलांना बोलून काय एवढं तुझं पोट भरायला लागलंय नालायका कशाला तू त्या रावणासारखी भूमिका निभावतोय रे कशाला शत्रू होतोय तू मूर्ख माणसा तुला अक्कल एका महाराज म्हणायच्या की कीर्तन करून दाखव बेट्या रस्त्यावर फिरून दाखव मराठा समाजाला तू नाश करत आहे सत्यानाश करत आहे जो तो सदावर्ते करतोय ना तू सदावर्तेचा भाऊ झालाय त्या ठिकाणी आणि तुला बेट्या फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही लक्षात ठेवतो हो तुझं तु थोबाड ना तू बघ आता तू फक्त भेट तू मुंबईतून बाहेर ये तू काय गुन्हे दाखल करायचे कर बेट्या पण आमच्या जारांगी पाटलांविषयी तू बोलतोय जारांगी पाटील मराठांची भावना या ठिकाणी मांडतायत मराठ्यांसाठी ते मरायला तयार आहे तू ऐक रे मरायला तयार तुझ्या दम आहे करे बुडामध्ये चार दिवस उपोषण करायचं पंधरा दिवस उपोषण करायचं चा। लाठीचार्ज अंगावर घ्यायचा गुन्ह्या अंगावर घ्यायचा आहे करे दम तुझ्यामध्ये मूर्ख माणसा स्वतःला काय काय मोठं होऊन काय होणार हुन? आहे जरा कमेंट वाच जरा लोक काय शिवाय देत आहे बघ जरा मूर्ख माणसा समाजासाठी एवढा तो माणूस करत आहे आणि त्या माणसाचे पाय तोडण्याचं सोबत राहून है है है। आई आई कलंक आहे तू कलंक आहे त्यांचा सोपती आहे असं म्हणण्याचं सुद्धा लाज वाटते मूर्ख माणसा नालाय नीच निच वृत्तीचा गाढवा तुझ्या आई आईवडिलांना कलंक लावतोय तू आईवडिलांना पश्चाताप होईल तुझ्या बघत असतील तुला तर कलंक लावतोय तू कलंक मूर्ख माणसा आणि तू अजूनही भाषा सुधार तुझी जर का पाटलांना काय काय करू दे पाटलांनी तिकडं काशी करू दे पण आता पाटील आमच्यासाठी लढताय ना आता ते व्यवस्थित लढा घेऊन चालताय ना शांततेच्या मार्गाने भेटतय ना मराठ्यांना कुंभी प्रमाणपत्र भेटले ना या ठिकाणी आता जी आर निघणार आहे या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा जी आर निघणार आहे दहा टक्के भेटलं कोणामुळे भेटलं रे सडघण तुझ्यामुळे भेटलं का रे मूर्ख माणसा तुझी अवकात तरी एका लायकी तरी एका ते मीडियावाले तुला दाखवायला लागले कारण जरांगी पाटलांविरोधात तू बोलतोय याचा अर्थ पाटील किती मोठे झाले याचा विचार कर नालाय का तू भेट फक्त तुला सांगतो मराठ्यांनो याला सोडू नका हा तुम्ही भेटू द्या मग सांगू याला बातमी येईलच त्याला मुंबईच्या बाहेर येऊ द्या फक्त मग बघा नमस्कार मंडळी स्वागत आहे आपलं ट्रेन मराठी अलोप्रिय युट्यूब चॅनल मध्ये आपण जो व्हिडिओ पाहिला या व्हिडिओ मध्ये सरपंच मंगेश साबळे हे अजय बारसकर यांच्या प्रतिक्रियेला तिकट अशा भाषेत प्रतिउत्तर देताना पाहायला मिळत आहे मराठ्यांच्या तातात माती कादू नको मीडिया वाले तुला दाखवत आहे म्हणजे तू काय हिरो झाला काय तू महाराज आहे का, का रे तू कलंक आहेस अशा तिखट भाषेत सरपंच मंगेश साबळे पाहायला मिळत आहे